हदगाव पोलीस स्टेशनचे पीएसआय यांनी शिवीगाळ करीत आरोपीच्या तोंडावर लघुशंका केल्याचा आरोप. पैशाच्या मागणीसाठी पीएसआयने पीडितास मारहाण केल्याचा आरोप. हदगाव पोलीस स्टेशन येथे धक्कादायक प्रकार घडल्याचं समोर येत आहे. Hadgaon police station P S I Nand यांनी आरोपीला शिवीगाळ करीत आरोपीच्या तोंडावर लघुशंका केल्याचा आरोप आरोपीने केला आहे. दिनांक चौदा जानेवारी रोजी लहरी येथे नामविस्तार दिनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमामध्ये किरकोळ वाद होऊन हदगाव पोलीस स्टेशन येथे एकमेकावर परस्पर गुन्हे दाखल झाले होते. मात्र पंधरा फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास आरोपीस कोणतीही सूचना न देता घरात घुसून शिवीगाळ करून त्यांना हदगाव पोलीस स्टेशन येथे आणण्यात आले. मात्र पीएसआय नंद यांनी अक्षय कांबळे यास दहा हजार रुपयांची मागणी केल्याचं अक्षय यांनी सांगितले. अक्षय कांबळे यांनी दहा हजार न दिल्यामुळे अनेक वेळा मारहाण केली. शेवटी तू पैसे देत नाहीस असं म्हणत त्याच्या तोंडावर लघुशंका केल्याचं अक्षय कांबळे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. या घटनेमुळे समाजामध्ये खळबळ उडाली आहे. पीएसआय नंद यांना बडतर्फ करण्याची मागणी करण्यात येत आहे. लोकनायक न्यूजसाठी प्रतिनिधी देवानंद महाजन, हदगाव.
नंद साहेब आमच्या गावामध्ये गाडी घेऊन आले. आम्हाला पा माझ्या घरी आले पहिल्यांदा. माझ्या म्हणले का गाडीत बसारे म्हणले, तुमच्यावर केस आहे, हे आहे, असं आहे, तसं आहे म्हणले. शिवा दिल्या माय बहिणीवर. गाडीत आणले आमच्या. आणि आधी मला एक सोड, मला आणि दुसऱ्या आमच्या चौघा जणाच्या घरी अजून गेले. पाच जणाला आम्हाला गाडीत बसवलं. आणि का साहेब म्हणलो आम्हाला कासाठी आले तर तुम्हाला छिन ठाण्याला चला, तुम्हाला सगळं सांगतो आम्ही, सगळं सांगतो असं असं आणलं आम्हाला इथं ठाण्याला बसवलं मधात. मग मधात बसवल्याच्या नंतर आम्हाला पहिल्यांदा आल्या आल्या पहिल्यांदा आम्हाला सगळ्याला मारलं, पाचही जणाला पा- एका एका रूममध्ये नेऊन मारलं पाचही जणाला. नंतर बा- बाहेर ड्युटी असल्यामुळे ड्युटी आहे म्हणले, बाहेर गेले. बाहेरून डबल आले, अजून एकदा मारलं मारलं डबल दिघे साहेब आलेत. दिघे अं, दिघे साहेब म्हणले आम्हाला मारलं का? तर त्याचा कर्मचारी म्हणतो नाही, सांगायचं नाही तुम्ही मारले म्हणून, असं असं दिघे साहेबाला असं म्हणले आम्हाला. नंतर अजून अं, नंदसाहेब आले, अजूनही आम्हाला त्या पाचही जणाला मारले एका एका रूममध्ये नेऊन. आणि लास्टला पै अं, दहा हजार एक तुमचे पैसे आले नाही, दहा दहा हजार रुपये तुम्हाला तुमच्या मा या माणसाला सांगितले होते, तुमचे पैसे आले नाही, तुमची जमानत होणार नाही असे आम्हाला म्हणले. नंतरही सहा वाजता आम्हाला एकदा नंतरही मारले अलग अलग रूममध्ये. माझ्या समोर आले, म- अलग चौघाला मारल्याच्या नंतर माझा लास्टचा नंबर होता, मला अलग रूममध्ये नेले. तुझ्या बाबाजवळ पैसे बे- जास्त आहेत, तू अलग रूममध्ये ये. माझ्या तोंडाला चेन कले, अंगावर इथं थेंब पडले मुताचे, मुतले अंगावर नंदसाहेब. आणि नंतर मेडिकलला वाट लावलं. मेडिकलला सांगल्याच्या नंतर दवाखान्यात वाट लावलं. मे सा नंतर सांगितलं ते पोलीस स्टेशनला स- सरकारी दवाखान्यात जर सांगितलं तर तुमची तीन महिने जमानत होऊ देणार नाही, असं तुम्ही तिथं सरकारी दवाखान्यात सांगायचं नाही म्हणले.
लघुशंका करताना दुसरा कोणता कर्मचारी होता का सोबत त्यांच्या?
दुसरा कर्मचारी कोणता नव्हता, ते नाही दरवाजा लावून अं, आम्हाला इकडं आलं, इकडे रूम आहे इकडं तिकडं त्या रूममध्ये नेले आम्हाला
त्या रूममध्ये.
तर मारलं कोण?
साहेब आणि सुरेश साहेब.
सुरेश आहे.
हम्म.
सुरकुंडे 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 साहेब.
काल मी नागपूर या ठिकाणी होतो. भीम टायगर सेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख राष्ट्रपाल दादा यांचा फोन आला की दादासाहेब, हदगाव पोलीस स्टेशनचे पी एस I नंद यांनी एका छोट्या गुन्ह्यामध्ये पैसे न दिल्यामुळे रागाच्या भरात गावामध्ये पोलीसची गाडी घेऊन येऊन दहशत निर्माण करून कोणतीही सूचना न देता उलट आम्हाला अटक का करता हा आमचा संविधानिक अधिकार असताना त्यांनी विचारल्यानंतर आरोपींनी सुद्धा त्यांना मारहाण केली आणि या ठिकाणी पोलीस स्टेशनला घेऊन आलेत. आल्यानंतर प प्रत्येकी दहा हजार रुपये मागणी केली. सगळे हे सामाजिक कार्यकर्ते भाकरीला माग आहेत, रोज मजुरी करून पोट भरतात. त्यांनी प्रश्न केला, साहेब दहा हजार कुठून आणून द्या, आणि त्यांना मारहाण केली, सांगा कोणाला तरी पैसे द्या. पुन्हा ते बाहेर ड्युटीला कुठेतरी जातो म्हणून जायचे, परत यायचे, पैसे आले का, मारहाण करायचे, पुन्हा बाहेर जायचे आणि परत यायचे, मारहाण करायचे. आणि मारहाण करताना त्यांनी एक गोष्ट केली, कारण आपल्या सर्वांना माहीत आहे सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटनुसार प्रत्येक पोलीस स्टेशनला सी सी टी व्ही कॅमेरे ठेवणं बंधनकारक असताना त्यांनी मुद्दाम जिथे जिथे सी सी टी व्ही बसविले आहे त्या ठिकाणी न नेता जिथं सी सी टी व्हीमध्ये येत नाही अशा ठिकाणी नेऊन मारलं, म्हणजे पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. आणि शेवटी मग सायंकाळी आले, त्यांना मारहाण केली, पैसे आले का नाही म्हणल्यानंतर त्यांना राग आला आणि रागाच्या भरात अक्षय कांबळे ज्यांच्या तोंडात पी एस I नंद साहेब मुतले, रागाच्या भरात हा भड्या तू तर लय मारला, तुझ्या तोंडात मुतावं लागते म्हणून त्यांनी त्याच्या तोंडात मुतले असं अक्षय कांबळेंनी सांगितलेलं आहे. बाकी पाच जणाला बेदम मारहाण केली आणि शेवटी त्यांना दवाखान्यात घेऊन गेले आणि दवाखान्यात घेऊन जात असताना त्यांचे सहकारी यांना तंबी दिली, तुम्ही जर डॉक्टरला सांगितलं आम्हाला मारहाण केली तर आम्ही तीन महिने जामीन होऊ देणार नाही. भीतीने यांनी सांगितली नाही. मी तात्काळ नागपूरहून निघालो आणि नंतर यायला नोटीस देऊन काहीतरी सोडलं असं म्हणतात. आणि नंतर याचा मार बघितलं तर मी परेशान झालो आणि स्वतः मी उपजिल्हा रुग्णालय हदगाव या ठिकाणी या सर्वांना घेऊन गेलो. त्या ठिकाणी मेडिकल केले त्यांचं, काल फिर्याद द्यायची होती, त्यांची मानसिकता बरोबर नव्हती आणि म्हणून आज आम्ही सर्व सर्व भीम टायगर सेनेचे कार्यकर्ते, सर्व आंबेडकरी संघटना, सर्व आमचे मित्रमंडळी, सर्व या ठिकाणी जे जे पीडित आहेत, ज्यांना नंद साहेबापासून आतापर्यंत त्रास झालेला आहे, असे सगळे पीडित सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि म्हणून मला या ठिकाणी पहिली आमची मागणी आहे की नियमानुसार जी मारहाण केली, जे मेडिकल केलं, त्यांच्या तोंडात मुतले, जे त्यांचा आर्टिकल एकवीस नुसार त्यांचा जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्याचा भारतीय संविधानाने दिलेला अधिकार आहे त्याच्यावर गदा आणली, त्याच्यानुसार त्यांना बडतर्फ करणार करावं, तात्काळ त्यांच्यावर कारवाई करावी, त्यांना अटक करावी अशी आमची मागणी आहे. ही जर मागणी नाही झाली तर हदगाव तालुक्यात फार मोठा सर्व जे पीडित लोक आहेत, जे आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते आहेत, कारण आकाश आणि हे सर्व हे सुद्धा लहारी येथील आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते आहेत, त्यांची त्या ठिकाणी प्रतिष्ठा सुद्धा खराब झालेली आहे. हे तर मला सांगत होतं आम्ही पॉयझन पितो, मी त्यांना सांगितलं पॉयझन काही पिऊ नका, आपला बाबासाहेबांच्या कायद्यावर विश्वास आहे, देर है मगर अंधेर नाही, कारण इथं पतिव्रतेला त्रास होतो, चिना लोकांना त्रास होता होत नाही, आपल्याला त्रास व्हायला म्हणजे आपण प्रतिवर्त आहोत सिद्ध आहे. लवकरच कारवाई नाही झाली त्या संदर्भात मान्य या ठाण्याचे ए पी I Dighe साहेब यांची चर्चा केली, त्यांनी सांगितलं तुमचं जे काय म्हणणं आहे ती तक्रार द्या. आता आम्ही तक्रार लिहितोय, साहेबाकडे देतो. एस पी साहेबांसुद्धा आम्ही सर्वजण भेट घेणार आहोत, आय जी साहेबांसुद्धा भेट घेणार आहोत आणि रितसर कारवाई नाही झाली तर हदगाव पोलीस स्टेशनवर भव्य असा या ठिकाणी मोर्चा आम्ही काढणार आहोत. यासाठी आज तक्रार देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेले आहोत.